सगळ्यांचं स्वागत आहे. आज या ठिकाणी महाराष्ट्र सरकारच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीने या महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. पण महाराष्ट्रातील सर्वोच्च नागरी पुरस्कार हा महाराष्ट्र भूषण एकोणीसशे पंच्याण्णव पासून आपण सुरू केला आणि मराठी माणसाचं, महाराष्ट्राचं नाव केवळ भारतात नाही तर जगभरामध्ये ज्या व्यक्तींनी पोचवलं स्वकर्तृत्वाने त्यांना हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आणि त्याने गौरव आणि सन्मानित करणं आणि त्यांचा आशीर्वाद घेणं यासाठी आपण करतो. आज राम सुतारजी यांना हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्याच्या या कार्यक्रमाला स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी हे मुंबईवरून या ठिकाणी ठरवून आज सुतारजींचा आशीर्वाद घ्यायला, शुभेच्छा द्यायला या ठिकाणी आलेत. याबरोबर आमचे स्थानिक खासदार माजी मंत्री महेश शर्माजी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. लोकेश चंद्रजी आणि आमचे सर्व सांस्कृतिक कार्य विभागाचे चावरे चौरेजी आणि बाकी सर्वजण उपस्थित आहेत, परिवाराची लोक उपस्थित आहेत.